तर गुड मॉर्निंग. आज आमची सकाळ ही अशी सुरू झाली, कारण की पाऊस खूप होता, आम्ही कामाला गेलो नाही. खूप जोरदार पाऊस झाला, आमच्या इथे पूर्ण पाणी भरलेलं. तर ब्लिंकिटवरून पण काही मागवत होतं तर येत नव्हतं, तरी पण आला तो बिचारा घेऊन खारी आणि दूध, कारण की दूध पण संपलेलं आणि खारी पण संपलेली. त्यात मग चाय वगैरे बनवलं, मस्त पिलो दोघं जणं. मुलं इकडंच होते, पाऊस होता त्याच्यामुळं. मग मी आज तुम्हाला शिकवणार आहे चांगल्या बेसनाची कशी वाट लावायची. हे बघा, भात टाकला, बेसन केलं, हे असं वाटायचं. अगं बाया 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 बाया, नुसतं पाणी पाणी झालं बेसनाचं. फक्त बघत राहा तुम्ही माझं बेसन कसं बनतंय. मला येतं बेसन, असं काय नाही, पण आज काय झालेलं माहीत नाही, मिरच्या कमी पडलेला आणि मग मी बेसन बनवलं तर नुसतं पातळ झार झालं. माझा नवराने एवढा आनंदात होता की मला बेसन खायचं, पण बिचाराचा सगळा मूड गेला. मग त्यानंतर म्हणे जाऊ दे, तू तर काय चवाचं बनवलं नाही, चला आपण बाहेर जाऊया थोडंसं काहीतरी खायला. मग आमच्या इथं खाली एक चौपाटी आहे, तिथं गेलो आम्ही मॅगी खायला. तर मॅगीवाला पण मोक्कर टाइमपास करत होता, पण अशी तशी आली. मग मी चीज मॅगी मागवली होती, मस्त होती चीज मॅगी खायला, जाम भारी लागते चौपाटीची मॅगी. चौपाटी आणि गरम गरम मॅगी, ती मज्जाच वेगळी असते, भारी वाटतं चौपाटीला मॅगी खायला. मला तिथली मॅगी खूप आवडते. माझ्या बाजूलाच चौपाटी आहे आणि मला चीज मॅगी तिथली खायला जाम आवडते, छान लागते. मी पण मग काय मस्त बाहेरचं खायचं म्हटलं, आपण पण काय का मागं सरत नसतंय. खायचं म्हटलं का दणकून बारी आणायची. बाहेरचं असल्यावर कोण नाही बोलणार बाबा, घरी करायला कंटाळा येतो मला. आणि कधी कधी तर चवाचं बनत नाही माझ्या हाताने, त्यामुळे मी काय जास्त लोड घेत नाही. नवरा आहे आपल्याला बाहेर चारणारा. मग आम्ही तिथून निघालो डायरेक्ट, म्हटलं चला जरा फिरून येऊ. तर मग ते बोलले चला आपण चौपाटीला एक चक्कर मारून येऊ. एवढी जवळ चौपाटी आहे, पण आम्ही आयुष्यात कधी गेलो नाही. पण पहिल्यांदा मग आम्ही दोघं जण फक्त राऊंड मारण्यासाठी चौपाटीला गेलो होतो. हे बघा, ट्रॉफिक लागलेली समोरून, इकडून रस्ता खाली होता पण समोरून खूप ट्रॉफिक होती, पूर्ण जाम झालेली. मग गेलो, हा बघा बॅक कॅमेराने तुम्हाला दाखवते, ही आमची आहे चौपाटी घोडबंदरची. पण बघा किती भारी वातावरण आहे. पण आम्ही तिथं काय थांबलो नाही, काय नाही, डायरेक्ट चक्कर मारलो आणि भन्नाट निघालो, कारण की आम्हाला जायचं होतं बाळकुमला. बाळकुमला म्हणजे माझ्या सासूकडे जायचं होतं. तर तिथं बनवणार होते वडापाव. ते काय बोलले का आम्ही वडापाव बनवतो, तुम्ही फक्त खायला यावा, मला काय बनवायचं टेन्शन नाही, म्हणून म्हणे तुम्ही फक्त खायला यावा. मग त्यानंतर गेलो बेकरीत, एक बेकरीत गेलो तिथं पाव नव्हते, इथं भेटले, पाव घेतलं आणि मग निघालो. मी पण मग रस्त्याने जरा व्हिडिओ काढली, म्हटलं चला तुम्हाला दाखवू आमच्या मुंबईचा पाऊस कसा असतो. मग घरी आल्या आल्या बघा डायरेक्ट वडापावच बनलेले होते. मग डायरेक्ट आम्ही खायलाच टपकलो. या माझ्या सासूबाई आहेत, या दोघी पण माझ्या सासाचे बहिणी बहिणी आहे.
म्हणजे दोघींचे वेगवेगळे नवरे असं काय नाही, पण त्या सख्या बहिणी एका घरात राहतात. मग त्यानंतर आम्ही वडापावची बारी आणली, दणकून बारी आणली. मग बघा कसले भारी वडापाव झाले. माझे सासूबाई वडापाव खूप भारी बनवतात, कारण की पहिले ते वडापावची गाडी लावायची. त्यांची मम्मी आहे ना पहिल्यापासून वडापावची गाडी लावायची, त्यामुळं आईची हाताची टेस्ट ते माझ्या सासूमध्ये आलेली. माझी सासू म्हणजे ती माझ्या आत्याच आहे, माझ्या पप्पाची बहीण आहे. आत्याचा मुलगा मी नवरा केलेला आहे, असं काहीतरी ते जुगाड आहे. म्हणून जास्त काय टेन्शन घेऊ नका. सासू सासू त्या दोघी पण माझ्या आत्या आहेत. मग इकडं बापलेकीचं चालू होतं प्रेम. बघा किती प्रेम उतू जातंय पोरीवरचं. पोरगी पण लय उतू जाते पप्पाला बघून, काय नखरे करते पप्पाला, ह्याव त्याव सारखं तिचं चालूच असतंय. पप्पा तिला एक शब्द बोलत नाही, कारण की पोरगी लाडाची आहे ना बाबा, त्यामुळे तिला एक शब्द पण कधी काय बोलत नसतंय. पण चाललं होतं त्यांचं, म्हटलं जरा थोडं त्यांचा पण व्हिडिओ शूट करू, काहीतरी आठवणी राहतात, मस्त वाटतं असं. नंतर पण बघायला छान वाटतं का आपली मुलगी कशी होती. जशी जशी मोठी होईल तर तिला पण कळेल का बाबा मी कशी होते. तिच्या आठवणी आम्ही सगळ्या साठवून ठेवल्यात. तर चला आम्ही निघालो होतो घरी. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. आमचा मुंबईचा पाऊस बघत राहा, खूप छान वाटतोय. <laughs> तुम्ही आला तर वैतागून जाशाल, तरी पण एकदा येऊन बघा मुंबईचा पाऊस कसा असतोय. तर चला बाय बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.